जी प्र प्राथमिक शाळा दर्याबस्ती वार्ता परेड.
ते दोन्ही मिळून पण आहे ना, असं नाही, दोघांचंही असं बरोबर आलं.
माझ्या कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला.
हा, दोघांचंही अगदी बरोबर आलं.
गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आईसा आपल्या वाड्याच्या चिंचेतून बाहेर उभ्या होत्या.
नंबर सुद्धा कसे मार्क सुद्धा. अहो, तसं नाही पाटील सर.
सोनेरी किरणाच्या प्रकाशात एक अवध्य किल्ला दिसत होता.
तरी पण असलं तर मी काढले ना.
त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा.
त्या दोघांची लगेच करायची, असू द्या.
त्यावर मुघलांचे निशाण फडकत होते.
करा की मग तुम्ही एक करा की, लगेच करा की.
तो किल्ला आपल्या सरदार का नाही? त्यांच्यात दमक होत्या.
तुम्हाला तुम्ही पाठीमागच्या पाठीमागे.
एवढ्यात तिथे शिवबा आले. म्हणाले, आई साहेब, आपल्या मनात काय आहे? त्या म्हणाल्या, त्या किल्ल्यावर त्यांनी निशाण आम्हाला बोचतंय. शिवराय म्हणाले, आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा आता पूर्ण करावी म्हणून शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, कोण जिंकेल हा गड, कोणाला निवडावर? त्यांच्या समोर आला तानाजी, शिवरायांचा खेळगडी, कोकणातील मलटी गावचा राहणार, अंगापिंडीने भरदार होता. खरं तर तो शेलार मामासोबत आपल्या रायबाच्या लग्नासाठी आमंत्रण देण्यासाठी आला होता. पण शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नासाठी येऊ शकणार नाही, खरं तर आम्ही जातोय कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहे. हे शब्द ऐकताच तानाजी तडकून उठला आणि म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असला कामगिरी आपण जाणार ते काही नाही. तानाजी शिवरायांचा आशीर्वाद घेऊन कामगिरीवर निघाला. झुडूप अंधार पडला होता. चांदण्या आभाळात लुकलुकत होत्या. सूर्याजीला म्हणाला, तू पाचशे मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन गरवट करतो आणि आज दुसा आणि सपासप वार करा आणि आपापल्या वाटेने निघतात. तानाजी निवडलेली बाजूला खोलदरी होती आणि तानाजीने एक घोरपड आणली होती. त्या घोरपडीचे नाव होते यशवंती. गडावर चिटकून बसायचे. तानाजीने बांधे अलगद टाकली, दोन घोरपड खाली पडली. तानाजी आला राग आणि म्हणाला, यशवंते, आता तर खाली पडली तर खांडोळी करून टाकी. काय गंमत, गडावर चिटकून बसली की घोरपड. आणि तानाजीने मावळेवर सरसर चढू लागले आणि लढाई होऊ लागली. सपासप वार होऊ लागले, दुश्मनांची नास होऊ लागली. कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान तो लढाई करण्यासाठी मैदानात उतरला. तानाजी उदयभान एवढ्या जोरात लढाई खेळत होते की उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालावर गेला. एवढा जोरात तो घाव होता की तानाजी ढाल तुटली. आता काय, पण तानाजी घाबरला नाही. डोसक्याच्या शेला उचलून हाताला गुंडाळून त्याला लागला की गडी लढाईला कर लढाई करू लागला आणि पण घात झाले. तानाजी कोसळला. हे बघून मावळ्यांचा धीर खचला आणि ते पळू लागले पळू लागले पळू आणि त्याचा भाऊ सूर्याजी मावळे तिथनं आले, त्याचा दोर कापून टाकला आणि म्हणा म्हणाला की ह्यांना तुम्ही तिथनं आलता तिथला दोर कापून टाकला आहे, तुम्ही गडा गडावर उड्या मारून मारा नाहीतर शत्रूला तुटून पडा. हे मग मावळ्यांमध्ये धीर येतात आणि मावळे माघारी फिरतात आणि लढाई करू लागतात. गड यशस्वी होतो. पण शिवरायांना बातमी कळते तेव्हा म्हणतात, गड आला पण सिंहासारखा शिवतानाजी गेला. ही बातमी सोळाशे पासष्ट रोजी झाली होती, म्हणून त्या किल्ल्याचे नाव ठेवले सिंहगड. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.